एकतीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीस पासून नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळ्याला भव्य सुरुवात. शाही स्नानाच्या संभाव्य तारखा जाहीर. नाशिक आणि त्र्यंबकेश्वर येथे होणाऱ्या कुंभमेळ्याच्या शाही स्नानाच्या संभाव्य तारखा आज अधिकृतरित्या जाहीर करण्यात आल्या आहेत. एकतीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीस पासून सुरू होणारा हा पवित्र कुंभमेळा चोवीस जुलै दोन हजार अठ्ठावीस पर्यंत चालणार असून यामध्ये बेचाळीस ते पंचेचाळीस पर्वस्नान होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली तेरा आखाड्यांचे महंत उपस्थित असलेल्या बैठकीत हे निर्णय घेण्यात आले. ध्वजारोहणाने कुंभमेळ्याची सुरुवात. एकतीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीस रोजी नाशिकच्या रामकुंडावर ध्वजारोहण सोहळ्याने कुंभमेळ्याची अधिकृत सुरुवात होणार आहे. यावेळी धार्मिक वातावरणात साधू संतांची उपस्थिती आणि विविध धार्मिक विधी पार पडतील. महत्त्वाच्या तारखा, शाही स्नान आणि धार्मिक विधी. या कुंभमेळ्यात तीन प्रमुख शाही स्नान होणार आहेत. दोन ऑगस्ट दोन हजार सत्तावीस सोमवती अमावस्या प्रथम शाही स्नान. एकतीस ऑगस्ट दोन हजार सत्तावीस श्रावण वद्य अमावस्या महाकुंभ स्नान. अकरा सप्टेंबर दोन हजार सत्तावीस भाद्रपद शुद्ध एकादशी अमृत स्नान. याशिवाय काही अन्य महत्त्वाच्या धार्मिक घटना पुढीलप्रमाणे. चोवीस जुलै दोन हजार सत्तावीस आषाढ कृष्ण पंचमी आखाड्यांचे ध्वजारोहण. एकोणतीस जुलै दोन हजार सत्तावीस एकादशी नगर प्रदक्षिणा. गुरुग्रहाचे महत्त्व व राशी परिवर्तन. या वेळचा कुंभमेळा विशेष आहे, कारण तो वक्री कुंभमेळा आहे. यामध्ये गुरुग्रह सिंह राशीत वक्री होऊन कर्क व कन्या राशीत प्रवेश करणार आहे. एकतीस ऑगस्ट दोन हजार सत्तावीस रोजी सूर्य, चंद्र आणि गुरु हे तिघेही सिंह राशीत असतील, ज्यामुळे त्या दिवशी महाकुंभ स्नान अत्यंत पुण्यदायी मानले जात आहे. गुरुचे राशी प्रवेश पुढील प्रमाणे. एकतीस दहा दोन हजार सव्वीस सिंह राशीत प्रवेश. चोवीस एक दोन हजार सत्तावीस वक्री होऊन कर्क राशीत प्रवेश. पंचवीस सहा दोन हजार सत्तावीस पुन्हा सिंह राशीत. सव्वीस अकरा दोन हजार सत्तावीस कन्या राशीत. अठ्ठावीस दोन दोन हजार अठ्ठावीस पुन्हा सिंह राशीत. चोवीस सात दोन हजार अठ्ठावीस शेवटी कन्या राशीत प्रवेश. नाशिक पुन्हा धार्मिक केंद्रस्थानी. या कुंभमेळ्यात लाखो भाविक, साधू संत, आखाड्यांचे महंत आणि विदेशी पर्यटक सहभागी होणार असून राज्य सरकारकडून सुरक्षेची व सुविधा व्यवस्थापनाची व्यापक तयारी केली जात आहे. तयारी, श्रद्धा आणि अध्यात्म यांचे त्रिवेणी संगम असलेला हा कुंभमेळा महाराष्ट्राच्या धार्मिक व सांस्कृतिक परंपरेला उजाळा देणार आहे. S nine T V न्यूजसाठी नाशिक प्रतिनिधी योगेश गांगुर्डे.